अंबाबाईचं दर्शन आज घेतलेलं आहे.
आणि लहान मुलं आपल्या जबाबदारीवर सांभाळा.
मला वाटतं मी महाराष्ट्र राज्याचा विधान परिषदेचा सभापती झाल्याच्या नंतर
कृपया दर्शनासाठी दर्शन रांगेतूनच दर्शन घ्यावे. VIP दर्शनासाठी भीड घालू नये.
मी विधानसभेला निवडून आल्याच्या नंतर दर्शन घ्यायचं ठरवलं होतं.
भाविकांनी खिसे डाकू आणि चोरांपासून सावध राहावे. तसेच चोरी अथवा आपल्याजवळील वस्तू गहाळ झाल्यास पोलीस प्रशासनाशी तात्काळ संपर्क साधावा.
बाळूमामाचं देखील दर्शन घेऊन आदमापूरला आलेलो आहे. आरेवाडीला देखील बिरोबाचं दर्शन आता जाऊन घेणार आहे आणि बारामतीला कणेरीच्या मारुतीचे देखील दर्शन आज घेणार आहे.
भाविक देवस्थान व्यवस्थापन समिती, पश्चिम महाराष्ट्र कोल्हापूर यांच्यातर्फे भाविकांचे सहर्ष स्वागत करीत आहोत.
मी निवडणूक पूर्वी मी बोललो होतो की आपल्या दर्शनाला येईल, परंतु माझा अल्पशा मताने पराभव झाला.
देवस्थान व्यवस्थापन समिती, पश्चिम महाराष्ट्र कोल्हापूर आणि पोलीस प्रशासनास भाविक.
तरी देखील मी पराभव झाल्याच्या नंतर एका वरिष्ठ पदावरती माझी निवड झाली विधान परिषदेचा सभापती म्हणून. आणि मी मग ठरवलं, जर निवडून आलो असतो तरी पद मिळालंच असतं आणि निवडून आलो नाही तरी पद मोठं मिळालंच आहे. आपण जे देवाला वचन दिलं, जे देवाकडे मागणी ठेवली, जी त्यांच्याप्रती श्रद्धा आणि निष्ठा ठेवली, ते फळ मिळाल्याच्या नंतर त्यांच्या नतमस्तक होणं हे माझं कर्तव्य समजलो आणि मी आज अंबाबाईच्या दर्शनासाठी आलेलो आहे आणि मी अतिशय प्रसन्न झालो अंबाबाईचं दर्शन घेऊन.
अपयशाची कारण काय? अपयशाची काही कारण होती का? कारण तुमच्याबद्दल अपेक्षा होती.
निवडणूक विधानसभेची लढवत असताना 2024ला अतिशय चांगलं वातावरण होतं. निवडून येण्याची 100% शक्यता असताना देखील दगाफटका झाला आणि आपल्या सहकार्यांनी नुरा कुस्ती ही पूर्वनियोजित केली हे काही कळालं नाही आणि त्यामुळे नुरा कुस्तीचा मी बळी ठरलो आणि अल्पशा मताने पराजय झाला. आता भविष्य काळामध्ये त्याची मी नक्की गांभीर्यपूर्वक दखल घेईल.
साहेब, अधिवेशन संपूर्ण आलेला आहात आपण. प्रबळ विरोधी पक्षाची उणीव जाणवली काय किंवा विरोधी पक्षाचं काय सांगू शकाल आपण?
महायुतीचं एक थम्पिंग मेजॉरिटी कधी नव्हे ते महाराष्ट्रामध्ये मिळालेले आहे. अशा परिस्थितीमध्ये 10% उमेदवार हे विधानसभेमध्ये निवडून आल्याच्या नंतरच विरोधी पक्ष नेता होतो, असा आपला घटनेतला, कायद्यातला आणि विधिमंडळाच्या कामकाजातला नियम आहे. तथापि आता तो अधिकार त्या त्या पीठासीन अधिकाऱ्याचा आहे. मला वाटतं विरोधी पक्षाने तशी मागणी केली आहे, तशी चर्चा केली आहे, परंतु अद्यापर्यंत त्याच्यावर कुठलाही निर्णय झालेला नाही. लोकसभेमध्ये देखील, देशाच्या लोकसभेमध्ये देखील 10 वर्षे विरोधी पक्ष नेता नव्हता आणि म्हणून आता तशीच परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. विधानसभेचे पीठासीन अधिकारी त्या संदर्भामध्ये यथायोग्य नियमानुसार निर्णय घेतील.
बीडच्या घटनेमुळे कुठेतरी महाराष्ट्र अस्थिर होतो. एक राजकारणाचा केंद्रबिंदू बीडची घटना बघते, दुसरीकडे मुंडेंच्यावरती देखील आरोप होतात. कसं पाहता याकडे आपण सभापती म्हणून?
एका गावच्या सरपंचाचा अशा पद्धतीनं मृत्यू होणं हे दुर्दैवी बाब आहे. सरकारच्या वतीने त्याचं गांभीर्यपूर्ण दखल घेतलेली आहे. आरोपी अटक झालेले आहेत. अनेक नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी तिथे भेट घेतलेली आहेत. तपासाच्या दृष्टिकोनातून सरकारने अतिशय गांभीर्यपूर्वक पाऊल उचललेले आहेत. तिथले SPची तडकाफडकी बदली केलेली आहे. PIचं देखील सस्पेन्शन केलेलं आहे. आरोपी अटक झालेले आहेत. पुढचेही आरोपी अटक होतील आणि वरिष्ठ स्तरावरती चौकशी सुरू आहे. शेवटी बळी गेलेला आहे आणि त्याच्या पद्धतीने जी काही मागणी येते आहे त्या दृष्टिकोनातून सरकारने गांभीर्याने दखल घेऊन त्याच्यावरती चौकशी नेमलेली आहे. शेवटी कोणीही दोषी असेल तर त्या दोषीवरती कडक कारवाई झाली पाहिजे, ही सगळ्यांचीच भावना आहे आणि सरकारची देखील भावना आहे.
परभणी घटनेला मुख्यमंत्री जबाबदार अशी टीका राहुल गांधींनी केली.
परभणी घटनेच्या संदर्भामध्ये जी काही घटना झाली ती आपल्या सगळ्यांच्या समोर आहे आणि म्हणून आता महाराष्ट्रात थंड हवा खाण्यासाठी आलेले आहेत राहुल गांधी आणि म्हणून आता काहीतरी स्फोटक वक्तव्य करायचं अशा पद्धतीनं ते स्फोटक वक्तव्य केले आहे आणि त्यामुळे माननीय मुख्यमंत्र्यांनी योग्य ती तातडीने दखल घेतलेली आहे, त्याच्या सगळ्या चौकशी लावलेली आहे आणि गांभीर्यपूर्वक दखल घेतली असताना महाबळेश्वरची हवा खात असताना फक्त महाबळेश्वरचीच हवा खायला आले अशी टीका व्हायला नको म्हणून त्याचं प्रिकॉशन घेऊन सत्ताधारी पक्षावरती आरोप करायचं राहुल गांधींनी ठरवलं आणि त्या पद्धतीने आरोप केला असं मला वाटतं.
छगन भुजबळ सध्या नाराज असल्याचं कळतंय.
मंत्र्यांना
छगन भुजबळ सध्या नाराज असल्याचं कळतंय. फडणवीस साहेबांची व मुख्यमंत्र्यांची त्यांनी भेट सुद्धा घेतली आहे. काय
आणि राज्यसभेवर जायची चर्चा सुरू आहे. 10-12 दिवस थांबा म्हणून सीएम साहेबांनी सांगितलंय. काय त्यांच्याबद्दल निर्णय असेल? नवीन राजकीय समीकरण जुळतील का?
महाराष्ट्रातील छगन भुजबळ साहेब हे एक वरिष्ठ अभ्यासू नेतृत्व आहे. निश्चित स्वरूपामध्ये जे काही झालेलं आहे त्या संदर्भामध्ये नेतृत्व त्या संदर्भात गांभीर्यपूर्वक विचार करत आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब देखील त्यांच्या संदर्भात त्यांना बोलावून घेऊन त्यांच्याशी चर्चा केली. मला वाटतं की निश्चित स्वरूपामध्ये त्यांच्यावर अन्याय झालेला आहे. हा अन्याय दूर करण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी ज्यावेळेस इनिशिएटिव्ह घेतलाय त्याबद्दल निश्चित स्वरूपामध्ये याच्यात तोडगा निघाल्याशिवाय राहणार नाही.
राज्यसभेवर जाणार आहे, राज्यसभेवर जाणार.
मंत्र्यांना जी निवासस्थानं वाटलेली आहेत किंवा आता अलॉटमेंट झालेली आहे, त्याच्यामध्ये खरं तर शिवसेनेच्या मंत्र्यांना फ्लॅट दिले गेले, त्यामुळे एक नाराजीचा सूर आहे तो सध्या पाहायला मिळतोय. कसं पाहता याकडे?
फ्लॅट दिलेत आणि बंगले दिले त्याच्यात कुठली नाराजी नाही आहे. आता तुम्हीच सांगताय मला, कारण कधी नव्हे ते 42 जणांचं मंत्रिमंडळ पहिल्यांदाच झालंय. पूर्ण क्षमतेचं मंत्रिमंडळ महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाचं अस्तित्व आलेलं आहे. त्याच्यामुळं आहे ते दालनं सगळ्यासाठी उपलब्ध करून दिले. आणखी काही दालनाची आवश्यकता आहे, त्याच्यामुळे जेवढे दालन उपलब्ध झालेत निवासस्थान तेवढे सगळ्यांना दिलेले आहेत.
भुजबळ
आपल्या मतदारसंघात देखील मंत्रालयामध्ये देखील केबिन मिळालेली नाहीये. विधानसभेमध्ये काही मंत्र्यांना जागा देण्यात आली आहे.
विधान परिषद
प्रश्न असा आहे की मी अगोदरच सांगितलं की मंत्रिमंडळाची पूर्ण क्षमतेने जागा भरलेल्या आहेत, एवढ्या कधीच भरलेल्या नव्हत्या. त्यामुळे आता मंत्री जास्त झाले तर कॅबिन कमी पडणारच आहेत, पण विधिमंडळामध्ये कॅबिनची, मंत्रिमंडळामध्ये कॅबिनची व्यवस्था सर्व मंत्र्यांची सरकार करेल.
भुजबळ साहेबांनी प्रस्ताव मान्य केला राज्यसभेचा.
मला सांगता येणार नाही त्यांच्या चर्चेदरम्यान काय झालं, फडणवीस साहेब आणि भुजबळ साहेबांच्या चर्चेत जे काही झालं ते मला माहीत नाही, परंतु फडणवीस साहेबांनी हा विषय हातात घेतल्यानंतर त्याच्यात मार्ग निघेल हा माझा विश्वास आहे.
सर, आपण सभापती झालात, त्यामुळं धनगर समाजाच्या अपेक्षा फार वाढलेल्या आहेत. तुम्ही धनगर ST आरक्षण अंमलबजावणी संदर्भात जे काही आंदोलन सुरू आहेत त्या संदर्भात काय सांगाल किंवा धनगरांना ST आरक्षण कधी मिळणार?
मला वाटतं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं हे त्रिशताब्दी जन्मवर्ष आहे. त्या निमित्तानं विधान परिषदेवरती माझी सभापतीपदी निवड आणि नियुक्ती झालेली आहे. निश्चितच मला आणि समाजाला देखील मनापासून आनंद आहे आणि या पदावर महाराष्ट्रात जाणारा माझ्या माध्यमातून समाजाचा हा सर्वोच्च पदाचा सन्मान महायुतीच्या सरकारने दिलेला आहे. महाराष्ट्रातील धनगर समाजाचे प्रश्न आरक्षणाचे असतील की अजून इतर प्रश्न असतील, त्या प्रश्नाला न्याय देण्यासाठी आता जो ॲक्सेस लागतो तो ॲक्सेस सर्वतोपरी वरिष्ठ पदावर असल्या कारणानं आता प्रश्न सोडवण्यासाठी या पदाचा निश्चित चांगल्या पद्धतीनं उपयोग होईल, एवढंच या निमित्ताने सांगता येईल.
त्रिशताब्दी वर्ष सुरू आहे, त्यामुळे काय सरकारमार्फत काय नवीन उपक्रम, कार्यक्रम वगैरे यावर्षी काय राबवले जाणार?
त्रिशताब्दी जन्मवर्ष महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकार संयुक्तरित्या मोठ्या प्रमाणात सेलिब्रेशन करत आहे आणि येणाऱ्या कालखंडामध्ये 31 तारखेपर्यंत मोठे कार्यक्रम, मोठ्या योजना अहिल्यादेवींनी त्यांच्या कालखंडामध्ये केलेली अनेक जीर्णोद्धाराची कामं असतील, त्याचबरोबर विहीर असेल, बारवा असेल, अनेक स्ट्रक्चर उभारले. त्यामुळं अहिल्यादेवींचं त्रिशताब्दी जन्मवर्ष होत असल्याकारणाने त्याचं मोठ्या प्रमाणात राज्य सरकार पुढं आणि केंद्र सरकार पुढं नियोजन आहे आणि ते येणाऱ्या कालखंडामध्ये आपल्याला दिसून येईल. धन्यवाद.
अमरदा, तुमचा राहिलं की काय? अमरदा, तुमचा काय राहिला की? तुमचा राहिला प्रश्न म्हणतो.
काय प्रश्न आहे ना काय?
मग काय?
हे मत.